आपण याला छान हलवून घेऊ.
Hello everyone, good morning. कसे आहात सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरामध्ये खुश असाल. तर आज आहे सोमवार. काल शॉपला सुट्टी होती आणि आज सगळेजण नवीन जोमाने काम करायला रेडी आहेत. तर आता तरी पाऊस चालू आहे बाहेर. चला, आज दिवसाची सुरुवात तुम्हाला राधाच्या दर्शनाने करवते. रोज सकाळची जी सुरुवात आहे ती नामस्मरणानेच होते. तर असं चालू झालाय दिवस. चला बघूया पुढे काय होतं. मध्ये शॉपमध्ये बघू आता काय चाललंय. सकाळ सकाळची तयारी सुरू आहे, प्रिपरेशन सुरू आहे सगळं. सो आता आम्ही आलो आहे शॉपमध्ये आणि मधुरा सगळं तिखट मीठ सगळं काढते आणि इथे पीठ सगळं ओवा, तिखट, मीठ, तीळ वगैरे सगळं व्यवस्थित टाकून प्रमाणामध्ये आता पीठ भिजवतील बाबा आल्यावर. आणि मी आता मशीन वगैरे सगळं साफ करून घेते आणि म्हणजे त्याच्यामध्ये पीठ मळायला टाकता येईल. चल, काय म्हणते मधुरा, कसं चाललंय तुझं काम?
एकदम छान.
काय नाही, आता ती सगळं पाणी वगैरे तापवून ठेवते. घरी सगळं आवरून झालेलं आहे, शॉपमध्ये पण सगळं तयारी झालेली आहे. आता सगळे काकू वगैरे येतील आणि मग चकल्या काढायला चालू करतील. आणि तोपर्यंत मग आम्ही काय घरी जेवण वगैरे करणार मस्त. आणि काकू आले की मधुरा पण तळायला येईल आणि आज थोडा वेळ मी पण तळणार आहे चकली. तर मग काकू आले की मग तुम्हाला दाखवते मी कसं काम सुरू होतं.
काय करते मधुरा?
पीठ भिजवायची तयारी.
कुठलं पीठ आहे?
हे भाजणीचं आहे.
आता काय टाकणार याच्यामध्ये?
यात तिखट मीठ टाकले. आता हे हलवणार, मग आपण याच्यात मोहन टाकणार तेलाचं चांगलं गरम करून. मग हे चांगलं मिक्स करून घ्यायचं मोहन टाकल्यावर. मग पाणी टाकून आपण चांगलं ह्याला भिजवून घेणार.
आमची मधुरा नसली ना की सगळं काम थांबतं. म्हणजे सगळं सकाळची तयारी, बाबांना भरपूर काम असतात सकाळी, त्याच्यामुळे सकाळी पीठ भिजवण्यापासून तिखट मीठ काढण्यापासून सगळं मधुराच्या मागे असतं. आणि मी थोडी लेट येते ना, त्याच्यामुळे मी सकाळी नसते. मी 12, 12:30, 1 वाजता येते आणि त्याच्यानंतर स्टिकर वगैरे छापायचे सगळे कामं मी करते, कारण सध्या माझ्याकडे तेवढंच कॉन्ट्रॅक्ट आहे. मध्ये वगैरे मोहन टाकलं ना की सगळ्यांना शॉपमध्ये ठसके लागायला चालू होतात. एवढं कडकडीत तेल गरम होऊन तिखट असतं ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तिखटात तेल पडलं गरम गरम, इतका ठसका उडतो, तरी आज उडलेलं नाही आहे ठसका.
टाकू का?
आता तुम्ही म्हणाल की हीच का करते सगळं, कारण ती लिटरली प्रो झाली आहे या प्रोसेसमध्ये. मी काय लेट येते, त्याच्यामुळे हे सगळं मी यायच्या आधीच झालेलं असतं आणि सगळ्या गोष्टी मधुराच्या आता हातात बसलेल्या आहेत, त्याच्यामुळे काय माझ्यापेक्षा जास्त ती परफेक्ट करते गोष्टी.
आपण याला छान हलवून घेऊया बघा.
मस्त पीठ वाफू लावणार आता आणि मशीनमध्ये टाकणार मळायला. मग ते वाफू लावलं ना एक 10 ते 15 मिनटं की छान एक जीव होऊन जाते, एकदम मस्त वाफ धरते त्याला. एवढी कशी काय प्रो झाली ग मधुरा?
बाबांनी सगळं शिकवलंय. मी बाबांमुळे एवढी प्रो झाली.
मी जॉब करत होते, त्याच्यामुळे माझं नाही जास्त लक्ष होतं याच्यामध्ये. आत्ता आत्ता जेव्हापासून शंभू झाला आहे ना तेव्हापासून मी आता घरी बसून करणार तरी काय, मग आता आईबाबांनाच सगळं मदत वगैरे करणं चालू आहे. सकाळी मी एक 12 वाजता येते आणि संध्याकाळी सगळं झालं की 7, 7:30ला मी माझ्या घरी जाते.
आपण हलवल्या पिठामध्ये मोहन टाका.
तुमच्या पण घरामध्ये अशी सकाळ सकाळ धावपळ असते का नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पाणी ठेवलंय तापायला गॅसवर. आता हे दुसरं पीठ भिजवते, कारण एका मशीनवर एक आता येतील त्या काकू, त्यांचं पीठ भिजवून ठेवलंय. आता दुसऱ्या मशीनवर काम करायला पण एक जण येतील त्या काकू, मंगल काकू. त्यांना पण एवढं आवडतं ना बोलायला की मला पण बोलायचं आहे व्हिडिओमध्ये, मला पण बोलायचं आहे, त्यामुळे दरवेळेस त्यांचं चाललेलं असतं. एकदम फॅमिलीसारखं झालं आहे आता सगळेजण. म्हणजे जेव्हापासून बिझनेस चालू केला आहे, म्हणजे जवळजवळ एक 4-5 वर्ष झाले. आधी छोटंसं किचन होतं, म्हणजे गॅलरीमध्ये करायचो, घराच्या गॅलरीमध्ये. एवढा छोटा बिझनेस होता आणि आज एवढा मोठा बिझनेस आहे बघून खूप प्राऊड फील होतं. आईबाबांची मेहनत बघितली आहे पहिलेपासून. मस्त पीठ मिक्स केलं आहे, तेल, तिखट, मीठ, ओवा, तीळ. शंभू आलाय मला जेवायला बोलवायला आहे ना. आई किती वेळ झाला आली नाही आई? ओ चला, झालंय आमचं काम, सगळी प्रिपरेशन तयार आहे आणि आता आम्ही चाललोय घरी जेवायला. चला मस्त जेवण करूया आता आणि परत शॉपमध्ये यायचं.
मला
आता सगळेजण मस्त जेवायला.
ए भाजी दे, भाजी दे, भाजी दे ना.
आई हॅलो, सो आता दुपारचं जेवण वगैरे करून आता आम्ही परत आले शॉपमध्ये आणि सगळ्या काकू वगैरे आलेत कामासाठी. आणि आता तेल वगैरे तापा, पीठ मळायला ठेवलंय.
त्रास देतोय ना बाप. तर सगळेजण आलेत शॉपमध्ये आणि तुम्हाला मागच्या वेळेस मी सगळ्यांची ओळख करून दिली आहेत. आता चकली काढतात आता आणि स्टॉक रेडी होतोय आता तळायला टाकलाय. आणि या आहेत. तुम्ही जर माझा आधीचा ब्लॉग बघितला असेल तर मी सगळ्यांची ओळख करून दिलेली आहे, तर प्लीज जाऊन तो ब्लॉग चेक करा. आणि आता मी पण स्टिकर वगैरे, आता हे बॉक्स जे दिसतात ते तुम्हाला मागे, याच्यावर मी स्टिकर लावून घेते. हॅलो, तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका, कारण उद्या काहीतरी स्पेशल आहे आणि ती मुमेंट शेअर करायला मला तुमच्यासोबत खूप आवडेल. So please stay tune for that. Bye bye, have a nice day.